आपल्यापैकी अनेक जण उपवास करतात आणि बहुतांश लोकांचा उपवास हा साबुदाण्याच्या खिचडीशिवाय पूर्ण होत नाही. अनेकांनी तर लहानपणी फक्त खिचडी खायला मिळते म्हणून उपवास केले असतील. खिचडीच नाही तर थालीपीठ, साबुदाण्याचे वडे आणि खीर सुद्धा उपवासाला बनवली जाते. दक्षिण भारतात तर फिश करीमध्येही साबुदाण्याचा वापर केला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का की साबुदाण्याचे हे मोत्यासारखे पांढरे दाणे कसे तयार होतात? तर आपल्या आहारातला हा परिचित पदार्थ शेतांमधून नाही तर कारखान्यांमधून येतो. आणि हो, मूळ भारतीय नसलेला हा खाद्यपदार्थ गेल्या दीडशे दोनशे वर्षातच देशात लोकप्रिय झालाय. साबुदाणा कसा बनतो? तर साबुदाणा मूळतः कसावा नावाच्या मुळापासून तयार होतो. ज्याप्रमाणे ऊसाची कांडी लावली जाते तशीच कसाव्याची लागवड होते. रोपवाटिकांमध्येही त्याची रोपं मिळतात. हे एक बारामाही पीक आहे. नऊ ते अकरा महिन्यात तयार होणाऱ्या या पिकातून प्रति हेक्टरी चांगलं उत्पन्न मिळतं. या पिकाला कमी देखभाल, कमी पाणी लागतं. त्याशिवाय रोगराईचंही फार काही टेन्शन नसतं. हे पीक अत्यंत नापीक जमिनीवरही घेता येऊ शकतं, फक्त ही जमीन पाणी धरून ठेवणारी नसावी. पीक तयार झाल्यावर त्याची मुळं काढून कारखान्यात पाठवली जातात. तिथे या मुळांवरची धूळ आणि माती दूर करून मग या वेड्यावाकड्या आकाराच्या मुळांना पद्धतशीरपणे कापलं जातं. मग हे कंद सोलले जातात, पण त्यांना धक्का लागू नये याची विशेष काळजी घेतली जाते. पुढच्या टप्प्यात हे कंद कुस्करले जातात आणि त्यातले धागे म्हणजेच तंतू बाजूला काढले जातात. हा चोथा गुरांसाठी उपयुक्त ठरतो. या कंदांची सालही खत म्हणून वापरली जातात. मग या कंदांमधून पांढरा रस काढला जातो. तो पाण्यात मिसळून त्यातली अशुद्धता दूर करण्याची प्रक्रिया केली जाते. त्यासाठी तो मोठ्या टाक्यांमध्ये ठेवला जातो. पाण्यात मिसळून मोठ्या टाकीत ठेवलेल्या या पांढऱ्या रसाला दूधही म्हणतात. याच टप्प्यावर स्टार्च वेगळा होतो. त्यानंतर यातून पांढरा लगदा मिळवायला पाणी काढून टाकलं जातं आणि मागे उरलेल्या पांढऱ्या पल्पला टॅपिओका म्हणतात. या पांढऱ्या पल्पला नंतर रोलर्समधून काढलं जातं आणि त्यालाच मोत्यांसारखा आकार दिला जातो. नंतर हे दाणे तव्यावर भाजून घेतले जातात, जेणेकरून त्यातलं पाणी निघेल. त्यानंतरही ते उघड्यावर सूर्यप्रकाशात वाळवले जातात, कारण ओलावा राहता कामा नये. आणि मग हा साबुदाणा पॉलिश करून पॅक केला जातो आणि मग तो आपण बाजारातून घरी आणून मस्तपैकी त्याची उसळ, खिचडी, खीर, पापड बनवतो.